इशिका, सकाळी सकाळी कुठे गेली होतीस तू? जा पटकन आंघोळ करून घे. आता पुढच्या कार्यक्रमाला लगेच सुरुवात होईल. समीक्षा म्हणाली तशी ती पटकन आंघोळीला पळाली. त्या मुलाला कोणी मारलं असेल? तो पण किती मूर्ख आहे. कोणी मारलं त्याचा चेहरासुद्धा बघितला नाही. इशिका आंघोळ करता करता विचार करत होती. सगळे हॉलमध्ये जमलेले होते. दिवसभर त्यांची हशी मजाक मस्ती चालू होती. भार्गव इशिकाकडे बघत होता, पण तिने एकदाही त्याच्याकडे बघितलं नाही. विराजचे तेच हाल होते. काल रात्रीपासून काजल त्याच्यासोबत बोलत नव्हती. दोघं एकमेकांकडे हताश होऊन बघत होते. कीर्ती तिच्या रूममध्ये बसलेली होती. समीक्षा, इशिका त्या दोघींना कोणीतरी बोलवलं म्हणून त्या निघून गेल्या. कीर्ती आपल्या मेहंदीचा रंग बघत होती. खूपच जास्त मेहंदी रंगलेली होती. ती मेहंदीकडे बघून गालात हसत होती. पाठीमागून हळूच येऊन कोणीतरी तिच्या गालावर ओठ टेकवले तसं तिने डचकून मागे बघितलं तर आरव तिच्या अगदी जवळच बसलेला होता. त्याला बघून ती खुश झाली आणि त्याच्या कुशीत शिरली. त्याने दोन्ही हातांनी तिला मिठीत घेतलं. मी तुझ्या हातावर माझं नाव शोधायला आलो होतो, तो म्हणाला तशी ती लगेच बाजूला झाली आणि त्याच्यापुढे हात केले. रात्री खूप उशीर झाला म्हणून नाव शोधायचं राहून गेलं होतं, तो म्हणाला आणि तिच्या हातावर आपलं नाव शोधायला लागला. त्याचं लक्ष मेहंदीकडे होतं आणि तिचं लक्ष त्याच्याकडे होतं. तिला पुन्हा एकदा स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटला. कीर्ती, असं बघू नको, माझा कंट्रोल सुटेल, तो म्हणाला तशी तिने गडबडून नजर बाजूला केली. सापडलं का नाही? तिने विचारलं. येस, तो म्हणाला आणि तिच्या हाताच्या मधल्या बोटाच्या बाजूला त्याच्या नावाचा ए होता जो खूप छोट्या अक्षरात काढलेला होता तो दाखवला. तशी तिनेसुद्धा होमध्ये मान हलवली. खरं तर हा ए मी तेव्हाच बघितला होता जेव्हा मी काल तुझ्यासाठी जेवण घेऊन आलो होतो, तो म्हणाला तशी ती चाट पडली. मग आता पुन्हा का आले शोधायला? ती लटक्या रागात म्हणाली. मी तर फक्त तुला बघायला आलो होतो. त्याच्या या शब्दांनीसुद्धा तिचे गाल लाल झाले. मग आता बघून झालं असेल तर बाहेर जा, इशिका तिथे येत म्हणाली तशी कीर्ती पटकन त्याच्यापासून बाजूला झाली. मी माझ्या बायकोशी बोलत आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे? आरव म्हणाला तसं इशिकाने आपल्या कमरेवर हात ठेवले. मिस्टर आरव सहस्त्रबुद्धे, कदाचित तुम्ही विसरत आहात की तुमचं लग्न अजून व्हायचं आहे, ती म्हणाली तसा तो उठून तिच्यासमोर जाऊन उभा राहिला. कीर्तीने त्या दोघांकडे बघून नकारार्थी मान हलवली.
मिस इशिका रत्नपारखी, कदाचित तुम्ही विसरत आहे की आमचं एकदा कायदेशीर पद्धतीने लग्न झालेलं आहे. तो म्हणाला तशी ती हसायला लागली. पण अजून विधिवत तुमचं लग्न बाकी आहे आणि त्या कायदेशीर पद्धतीपेक्षा आपल्या विधिवत लग्नाला जास्त मान आहे. दोन कागदांवर साईन केल्याने लग्न झालं असं होत नाही. त्यासाठी सात फेरे, कुंकू, मंगळसूत्र या सगळ्या गोष्टी व्हाव्या लागतात. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न पूर्ण होत असतं. ती त्याला लग्नाची व्याख्या सांगत होती. इशू, एक सांगू का? तो सिरियस होत म्हणाला. हा बोल, ती म्हणाली. तुझ्या तोंडून असे शहाणपणाचे शब्द शोभत नाही, त्यामुळे पुन्हा अशा शहाणपणाच्या गोष्टी करत जाऊ नको. तो म्हणाला तशी तिने मान हलवली. तिला 2 मिनिटं काही समजलं नाही. कीर्तीच्या हसण्याचा तिला आवाज आला तशी तिची ट्यूब पेटली, पण तोपर्यंत आरव निघून गेला होता. रात्री कीर्ती आरवच्या हळदीचा कार्यक्रम चालू होता. दोघांनी पिवळ्या रंगाचे ड्रेस घातलेले होते. त्याचबरोबर सगळ्यांनीसुद्धा पिवळ्या रंगाचे कपडे घातलेले होते. कीर्ती आरव पाटावर बसलेले होते आणि मधून मधून एकमेकांकडे बघत होते. सगळे जोडीजोडीनं त्यांना हळद लावत होते. भार्गव इशिकाकडे बघत होता, पण ती काही त्याच्याकडे बघत नव्हती. आता त्याला जरा राग यायला लागला होता, कारण सकाळपासून तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता आणि ती त्याला सरळ इग्नोर करत होती. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहिला तशी ती बाजूला व्हायला लागली, पण यावेळी त्याने तिच्या कमरेवर हात ठेवून तिला आपल्याकडे ओढलं. बाकी सगळे असल्यामुळे तिला त्याला काही बोलता येईना. ती वरवर हसत होती, पण आतून मात्र चिडली होती आणि हे त्याला कळत होतं, कारण ती त्याचा हात कमरेवरून काढण्यासाठी त्याला नखं टोचत होती. पण तो तिला अजून घट्ट पकडत होता. तो सुद्धा बाकीच्यांसोबत बोलत हसत होता आणि तिच्यावर पण हसत होता. तसा तिचा राग अजून वाढत होता. तो काय आपल्याला सोडणार नाही हे तिला आता कळून चुकलं, कारण ती जितका सुटण्याचा प्रयत्न करत होती तितका तो जास्त तिच्या कमरेला घट्ट पकडत होता. त्यामुळे तिलाही त्रास होत होता. आता ती एकदम शांतपणे उभी राहिली. काहीच करत नव्हती तसं त्याने कमरावरचा हात सैल केला, पण काढला नाही.
बघावं तेव्हा स्वतःची मनमानी करायची. तिचे डोळे भरून आले. तिने आरव कीर्तीकडे बघितलं. दोघंजण किती खुश होते. आरव प्रत्येक वेळेस कीर्तीची किती काळजी घ्यायचा. तिला हवा तितका वेळ द्यायचा, तिला समजून घ्यायचा, तिच्याशी प्रेमाने वागायचा आणि भार्गव मात्र तिच्यासाठी काहीच करत नव्हता असं तिला वाटत होतं. त्यामुळे ती आतूनच दुःखी झाली. तिने तिचे डोळे पुसले आणि ते भार्गवने बघितलं. आपण जरा जास्तच त्रास देत आहे असं त्याला वाटलं. त्याने तिच्यापासून हात बाजूला केला तशी ती लगेच त्याच्यापासून दूर झाली. सगळे हळद खेळायला लागले. इशिका त्यांच्यामध्ये मिक्स झाली. तिला कोणाला असं दाखवायचं नव्हतं की ती आतून दुःखी आहे. अंशूने इशिका समीक्षाला पूर्ण हळदीने भरवलं होतं. तो एक इशिकासारखाच होता. कुमुदिनी त्याला एक्सेप्ट करत नव्हती म्हणून तो सुद्धा नाराज होता, पण तो चेहऱ्यावरून तसा दाखवत नव्हता. अबोलीने अग्नेयला पूर्ण भरवलं होतं. तो नाही नाही म्हणत असताना सुद्धा तिने त्याला जबरदस्ती हळद लावली होती. आणि इकडे गौरव प्रियाच्या मागे होता. ती त्याला सारखी रागवत होती की आपलं हे वय नाही आहे हळद खेळायचं, एकमेकांच्या मागे पळायचं, पण तो काही केल्या ऐकत नव्हता. बाकी सगळे त्या दोघांना हसत होते, त्यामुळे ती त्याच्यावर चिडायची. सगळे आपली आपली हळद खेळण्यात दंग होते. ते बघून आरवने सुद्धा हळद घेतली आणि कीर्तीच्या गालांना लावली. तिने पण हळद घेऊन त्याच्या गालाला लावली. इशिकाच्या डोळ्यात हळद गेली म्हणून ती चेहरा धुवायला वॉशरूममध्ये गेली. तिचा डोळा जास्तच चुरचुरत होता. ती पाण्याखाली चेहरा चांगला धुतला, डोळ्यांना पाणी मारलं तरी डोळ्यातली हळद गेली नव्हती. बाहेर जाऊन कोणाला तरी मदतीसाठी बोलवू म्हणून ती बाहेर जायला लागली. तेवढ्यात भार्गव तिथे आला. ती त्याच्या बाजूने जायला लागली, पण त्याने तिचा हात पकडला. ती काही बोलणार त्याआधीच त्याने तिचा चेहरा पकडला आणि तिचा डोळा उघडून त्यावर फुंकर मारायला लागला. खिशातला रुमाल काढून त्याने हळूहळू तिच्या डोळ्यातली हळद साफ केली. रागवायचं असेल तर रागवून घे, मारायचं असेल तर मार, पण असं इग्नोर करू नको, तो म्हणाला तसं तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आता त्याला समजत होतं, एखाद्याने आपल्याला जर इग्नोर केलं तर त्याला कसं वाटत असेल.
मी कोणालाच इग्नोर करत नाहीये. सगळे मलाच इग्नोर करतात, ती भरल्या आवाजात म्हणाली आणि तिथून निघून गेली. त्याला कळत नव्हतं तिला कसं समजून सांगावं. यावेळी तिचा राग जरा जास्तच होता. इशिका परत सगळ्यांमध्ये येऊन मिक्स झाली. हळद समारंभ अगदी व्यवस्थित पार पडला. आरवने कीर्तीकडे बघितलं. ती दिनेश यांच्यासोबत बसलेली होती आणि ती जबरदस्त खुश दिसत होती. दिनेशसुद्धा खूप खुश होते. त्याला अजून काय पाहिजे होतं? त्याच्यासाठी फक्त कीर्तीचा आनंद इम्पॉर्टंट होता. सगळे खुश होते, पण त्याच्या नजरेतून इशिका सुटली नाही. याबद्दल तो आज भार्गवसोबत बोलणार होता. भार्गव जरा टेन्शनमध्येच होता. इशिका त्याच्यावर रागवायची, पण इतक्या वेळ रुसून बसत नव्हती. यावेळेस तिला मनवणं त्याच्यासाठी खूप अवघड जाणार होतं. तिच्यासाठी काय करावं तेच त्याला समजत नव्हतं. तो विचार करत बसला तेवढ्यात त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. त्याने बघितलं तर आरव होता. इशिका? तो म्हणाला तशी भार्गवने फक्त मान हलवली. तिला लवकर राग कधीच येत नाही आणि आला तर लवकर जात नाही, आरव हसत म्हणाला. ते दिसतच आहे, तो म्हणाला. मग आता काय करणार आहेस? आरवने विचारलं. त्याचाच विचार करत आहे. पण आज रात्रीच तिच्यासाठी काहीतरी करावं लागेल. ती अशी शांत शांत झाली का मला त्रास होतो, भार्गव म्हणाला. जे काही करायचं ते लवकर कर, असं म्हणून आरव निघून गेला. त्याला माहीत होतं भार्गव तिचा राग बरोबर घालवेल. इशिका मोबाईलमध्ये बघत होती. समीक्षा आणि कीर्तीचे इशारे चालू होते. त्यांना समजत होतं की ती नाराज आहे. कीर्ती, इतक्या आनंदाच्या क्षणी कोणीतरी रुसलं आहे, जरा जास्तच शांत बसलं आहे, समीक्षा म्हणाली. इशिकाने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांनी जर आपल्यासाठी वेळ दिला नाही तर आपल्याला राग येणं साहजिक आहे. पण आपणही त्याला समजून घेतलं पाहिजे. कदाचित एखाद्या महत्त्वाच्या कामात अडकले असेल. आपण त्यांना समजून नाही घ्यायचं तर त्यांना कोण समजून घेईल? आपल्याशिवाय त्यांचं आहेच कोण?
आपण प्रेम करतो ना, मग समोरच्याला समजून घ्यायला हवं, त्याची परिस्थिती समजून घ्यायला हवी. प्रत्येक वेळी त्यांनी आपल्याला टाईम दिलाच पाहिजे, त्यांनी आपल्याबरोबर वेळ घालवलाच पाहिजे, आपल्याला जे हवं ते केलंच पाहिजे असं नाही ना. माणूस आहे ते, देव नाही, त्यामुळे सगळीकडेच नाही ना लक्ष देऊ शकत. जर खूप राग आला असेल तर बोलून मोकळं व्हावं, आपला राग व्यक्त करावा, असं मनात धरून बसू नये. आरव काय म्हणता माहीत आहे? आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यावर रुसण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण वेळेला त्याची साथ देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. कधीकधी ती व्यक्ती आपल्यापासून दूर जरी असली ना तरी प्रेम कमी होत नाही. कीर्ती समीक्षाद्वारे इशिकाला सांगत होती आणि हे इशिकालाही समजत होतं, पण तरी तिला यावेळी समजून घ्यायचं नव्हतं. तिने सरळ कानात हेडफोन घातले. त्यामुळे त्या दोघींनी एकमेकींकडे बघितलं आणि खांदे उडवले. इशू, समीक्षाने तिच्या कानातून हेडफोन काढून घेतले तसं तिने तिच्याकडे रागात बघितलं. मला तुमच्या दोघींचंही बोलणं समजत आहे, पण जेव्हा आपल्याला समोरचा महत्त्व कमी देत असेल ना तेव्हा मात्र आपण स्वतः त्याच्यापासून लांब झालेलं बरं. ती रागात म्हणाली आणि रूम बाहेर निघून गेली. मिस्टर भारद्वाजचं काही खरं नाही, समीक्षा म्हणाली तसा कीर्तीने डोक्यावर हात ठेवला. इशिका हॉलच्या बाहेर आली. तिला खूप रडू येत होतं. आपण समोरच्या व्यक्तीवर इतकं प्रेम करतो की त्याच्या सगळ्या चुका माफ करायला तयार होतो, पण कधीतरी त्यानेसुद्धा आपल्याला समजून घ्यावं, आपल्यासोबत राहावं, मिठीत घेऊन रुसवा घालवावा, एवढीच तर अपेक्षा आहे. त्यात काय चुकलं? तितका अधिकार तर आहेच. तिला तिथं खूप गुदमरल्यासारखं वाटत होतं, म्हणून ती कोणाला न सांगता हॉटेलबाहेर निघून गेली. पायीच चालत होती. एकांत हवा होता. कोणीच नको होतं. मन एकटं पडल्यासारखं वाटत होतं. सगळे असूनही कोणीच नाही असं तिला वाटत होतं. त्यामुळे तिला खूप रडू येत होतं. रस्त्यावर चालत ती किती दूर आली तिला समजलं नाही. माणूस दुःखात असला तर सगळी भीती विसरतो तसं इशिकाचं झालं होतं. ती इतक्या दूर आली तरीसुद्धा तिचं लक्ष नव्हतं. ती तिच्याच विचारात गुंग होऊन पुढे चालत होती.
प्रेम केलं हे चुकलं. स्वतःहून त्यांच्या मागे मागे गेली ते सुद्धा चुकलं. नेहमी ते म्हणाले तसंच केलं. पण आता नाही. आता मी कोणाचंच ऐकणार नाही. मला नाही करायचं लग्न. एंगेजमेंट पण तोडून टाकेल. मी एकटीच बरी आहे माझ्या मॉम डॅडजवळ. मला कोणीच नको. माझ्यावर कोणी प्रेम पण करत नाही. रस्त्यावरून एक दोन वाहने जायचे ते सुद्धा तिच्याकडे बघत होते. पण तिला कोणाशी काही घेणं देणं नव्हतं. तिचा मोबाईल वाजत होता पण तिने अजिबात लक्ष दिलं नाही. तिला एकांत हवा होता. कोणाचा कॉल येत आहे ते सुद्धा बघण्याचं तिने अजिबात कष्ट घेतलं नाही. ती नाईट ड्रेसवरच होती आणि त्या पॅन्टच्या खिशातच तिने तिचा मोबाईल टाकून दिला होता. तिला कोणाशीच बोलायचं नव्हतं. प्रत्येकजण तिला समजवण्याचा प्रयत्न करेल. त्या खडूसला तर कोणी समजून सांगणार नाही हे तिला माहीत होतं. आणि तोही कोणाचं ऐकून घेणार नाही हे सुद्धा तिला माहीत होतं. त्याचं आपल्यावर किती प्रेम आहे हे आज तिला बघायचंच होतं. रस्त्याने चालता चालता तिने बराच विचार केला. तशी तिने एका कॅबला बोलावून घेतलं. अर्धा तासात कॅब आली आणि इशिका त्यामध्ये बसून निघून गेली. फोन पण स्विच ऑफ करून गेली. इकडे जसं भार्गवला समजलं ती रूममध्ये नाही आहे, तो तिला शोधण्यासाठी बाहेर पडला. एकतर लग्न होतं आणि त्यामध्ये त्याला कोणालाही टेन्शनमध्ये आणायचं नव्हतं, म्हणूनच तो एकटाच तिला शोधण्यासाठी बाहेर पडला. ही गोष्ट फक्त कीर्ती आणि समीक्षालाच माहीत होती की इशिका गायब आहे आणि तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ आहे. जेव्हा त्या तिला कॉल करण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा तर आधी कॉल लागत होता, पण नंतर स्विच ऑफ झाला. भार्गवने सुद्धा तिला खूप कॉल केले. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, तिला समजून सांगायचं होतं, पण ती कॉलच घेत नव्हती आणि नंतर मोबाईल त्यालाही स्विच ऑफच येत होता. त्याने त्याची टीम कामाला लावली आणि तिचं लास्ट लोकेशन विचारलं. जसं त्याला तिचं लास्ट लोकेशन मिळालं तो लगेच त्याची कार घेऊन निघाला. पण तो तिथे पोचला तर ती तिथे नव्हती आणि कोणीच नव्हतं. लास्ट लोकेशन तर तेच दाखवत होतं. त्याला समजलं ती कुठे गेली. त्याने परत एकदा खूप वेळा तिला फोन ट्राय केला, पण स्विच ऑफच येत होता.
तो अगदी वैतागून गेला होता. तिथे चौकशी करावं असं कोणीच नव्हतं. मग त्याने लास्ट कॉल कोणाला केला तो नंबर काढायला सांगितला. त्याच्या इंटेलिजन्स टीमने लगेच त्याला तो नंबर दिला. त्याने तो नंबर डायल केला तर एका कॅबवाल्याचा होता. त्याने त्या कॅबवाल्याकडे विचारपूस केली तसं कॅबवाल्याने त्याला काहीतरी सांगितलं आणि तो तडक तिकडे निघाला. इशिका शांत त्या रूममध्ये बेडवर उशीत तोंड खुपसून रडत पडलेली होती. कोणाची तरी चाहूल तिला जाणवली तशी ती उठली तर समोर भार्गव होता. त्याचा श्वास फुललेला होता. तिला समोर व्यवस्थित बघितल्यावर त्याच्या जीवात जीव आला. आज तिने त्याचा जीवच घेतला होता. ती सापडत नाही म्हणून किती पॅनिक झाला होता तो. तिला काही झालं तर नसेल या विचाराने त्याला धडकी भरली होती. इशू, तो तिच्याजवळ आला आणि तिला आपल्या मिठीत ओढून घेतलं. तिच्या कपाळावर, चेहऱ्यावर आवेशाने ओठ फिरवायला लागला. जान, सांगून तरी यायचं होतं. मला सांगितलं असतं तर मी तुला घेऊन आलो असतो. तो तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवत म्हणाला. ही तीच रूम होती जेव्हा फर्स्ट टाईम तिने त्याला बघितलं होतं. तेव्हा तो ड्रग्सच्या नशेत होता, पण ती तर शुद्धीत होती आणि तेव्हाच तिला त्याच्यावर प्रेम झालं होतं. मिस्टर बीबी, तुम्हाला ही रूम आठवते? ती म्हणाली तशी त्याने होकारार्थी मान हलवली. यस जान, आपली पहिली भेट इथेच झाली होती, म्हणून ही रूम माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तो तिला मिठीत घेऊनच म्हणाला. या रूममध्ये मी फर्स्ट टाईम तुम्हाला बघितलं होतं आणि बघता क्षणी तुमच्या प्रेमात पडले होते. तेव्हा मला माहीत नव्हतं हे प्रेम पुढे जाऊन इतकं त्रासदायक होईल. ती भरल्या डोळ्यांनी म्हणाली तसे त्याने घट्ट डोळे मिटून घेतले. इशू, तू मला माफ करणार नाहीस का? इतकी मोठी शिक्षा तर देऊ नको. तू मला इग्नोर करते, माझ्याशी बोलत नाही या गोष्टीने मला खूप हर्ट होतं. खूप खूप सॉरी बेबी, मी तुला दुःख पोहोचवलं, खरंच त्यासाठी सॉरी. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला तशी ती त्याच्याकडे बघायला लागली. मिस्टर बीबी, मला आपल्या नात्याचा पुन्हा एकदा विचार करायचा आहे. ती त्याचे हात खाली घेत म्हणाली तसा त्याला खूप मोठा धक्का बसला. ती असं काही बोलेल याची त्याने कल्पनाही केली नव्हती. इशू, हे काय बोलत आहेस तू? परत विचार म्हणजे? त्याचा तर आता श्वासच थांबत होता.
आपल्या आपल्या लग्नाचा. आपण इथेच थांबूया. माझी नाही पुढे जायची हिंमत. आपण इथेच थांबूया प्लीज. तिला तर खूप रडू येत होतं आणि तिकडे त्याचेसुद्धा डोळे भरून आले. इशू, तुला कसं सांगू तेच कळत नाहीये. तू माझ्या एका चुकीची शिक्षा खूप मोठी देत आहे. तू असं करू शकत नाही जान. कोण आहेस तू माझ्यासाठी हेच तुलाच माहीत नाही. माझा श्वास आहेस तू, माझा विश्वास आहेस तू, माझ्यासाठी माझं सर्व जग आहेस तू, माझं आयुष्य आहेस तू. मला माझ्या भावना शब्दात मांडता येत नाही, पण तुझ्यावर इतकं प्रेम करतो की तू रुसली तरी माझा श्वास थांबतो. जेव्हा तू माझ्याशी बोलत नाही ना, तेव्हा खरंच मला करमत नाही. श्वास घेऊन तर प्रत्येक जण जगतो, पण मला तुझ्या श्वासात जगायचं आहे. मला तुझ्यासोबत माझं पूर्ण आयुष्य घालवायचं आहे. तुझ्यासोबत प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा आहे. तुझ्या पायाशी प्रत्येक सुख आणून ठेवायचं आहे. असं माझ्यापासून लांब जाण्याचा विचार करू नको. मी नाही हे सहन करू शकणार. हवं तर तू माझा आत्ता जीव घे, कारण की माझा जीव गेल्याशिवाय तरी मी तुला माझ्यापासून लांब जाऊ देणार नाही. त्याने त्याच्या खिशातली गन काढली आणि तिच्यापुढे केली. तुला माझ्यापासून दूर जायचं आहे ठीक आहे, पण त्याआधी माझा जीव घे. मी जिवंत असेपर्यंत तरी तू स्वतः माझ्यापासून दूर जाऊ शकत नाही. तो भरल्या डोळ्यांनी म्हणाला तसं तिचं मन हेलावलं. ती त्याच्याकडे अविश्वासाने बघत होती. I know, तुझ्यात हिंमत नसेल ना मला मारायची, पण माझ्यात हिंमत आहे तुझ्यासाठी जीव देण्याची. तू जर माझ्या आयुष्यात नसलीस तर माझं जगून तरी काय फायदा? असं म्हणून त्याने ती गन स्वतःच्या डोक्याला लावली आणि ती भेदरलेल्या नजरेनं त्याच्याकडे बघायला लागली. तो असा काही वेडेपणा करेल तिला वाटलंच नाही. मान्य होतं, ती त्याच्यावर रुसली होती, रागवली होती, खूप जास्त रागवली होती. पण तिचा राग घालवायचा सोडून तो भलतंच काहीतरी करत होता. तिचं हृदय ट्रेनपेक्षा फास्ट धडधड करायला लागलं. कोणत्याही क्षणी ते उडून बाहेर पडतं का काय असं झालं होतं. तिला समोर फक्त तो आणि त्याच्या कपाळावरची गन इतकंच दिसत होतं. ती गन खाली घेण्यासाठी सुद्धा तिचे हात हलत नव्हते. त्याने तिच्या डोळ्यात बघितलं आणि पुढच्या क्षणी गनमधून गोळी निघाली आणि जोरात गोळीचा आवाज झाला. पण ती गोळी सरळ वरती छताला लागली, कारण वेळीच इशिकाने त्याचा हात वरती केला.
भार्गव गालात हसत तिच्याकडे बघत होता. तसं तिने रागात त्याला मारायला सुरुवात केली. तो शांत उभा राहून तिचा मार खात होता. ती त्याच्या छातीवर जोरजोरात मारत होती. तिच्या कापसासारख्या हातांनी त्याला काहीच होत नव्हतं. जशी ती त्याला मारून मारून थकली तसं त्याने तिला जवळ घेतलं. I hate you, I hate you. ती त्याला आता पाठीवर मारत होती. I love you. तो तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला तसे तिने डोळे बंद केले. तिच्या डोळ्यातल्या पाण्याने त्याचा शर्ट ओला होत होता. का असा वेडापणा केला? तुम्हाला काही झालं असतं तर? ती रडत म्हणाली. मग तू माझ्यापासून दूर जाण्याचा विचार करू नको. तो म्हणाला तशी ती त्याला बिलगली आणि रडायला लागली. I hate you mister BB. ती म्हणाली तसा तो हसला. I love you Ishu baby. तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. I am sorry. तो म्हणाला आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. इशिकाने डोळे बंद केले. तिचं त्याच्यावर जितकं प्रेम होतं कदाचित त्यापेक्षा जास्त तो तिच्यावर प्रेम करत होता. फक्त ती दूर जाईल या विचाराने तो स्वतःचा जीव घ्यायला निघाला होता. इशिकाने त्याच्या गळ्यात हात टाकले तसं त्याने तिला अजून घट्ट पकडलं आणि तिला वाईल्ड किस करायला लागला. काही वेळाने त्याने तिला सोडलं. तिचा चेहरा दोन्ही हाताने धरून आपल्याकडे केला. I love you, I love you so much. तुझ्याशिवाय हा भार्गव भारद्वाज अपूर्ण आहे. तो तिच्या कपाळाला कपाळ लावून म्हणाला तसं तिने पुढे होऊन त्याला मिठीत घेतलं. तिच्या डोळ्यात आता आनंद अश्रू होते. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.